त्यामध्ये मराठा आहे, हिंदू आहे, मुस्लिम आहे, ख्रिस्त आहे, इस्रायल आहे, या सगळ्या असलेल्या धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन अखंड भारत आहे का फक्त तुमची अखंड भारताची व्याख्या काय ते एकदा सांगावं. मला वाटतं की अखंड भारताच्या नावाखाली सौम्य अशा प्रकारचं एक वेगळ्या प्रकारचं राजकारण करायचं आणि या देशामध्ये धर्माधर्मामध्ये जातीभेदामध्ये वाद निर्माण करून अखंड भारताचे स्वप्न पाहत असतील तर मला वाटतं त्यांना ते लकलाभ आहे.
आता महागाई दिवाळी आहे आणि वीज बिल पुन्हा महागलाय, म्हणजे वीज पुन्हा वधारले.
वीज बिल माफीला हा तोडगा आहे. एका बाजूला वीज बिल माफी करायची आणि दुसऱ्या बाजूला वीज बिल जास्त घ्यायचं आणि तिथून पैसे वसूल करायचे. आपल्याला कल्पना नसेल पण राज्यामध्ये आता सौर ऊर्जेचे फार मोठे प्रोजेक्ट निर्माण होत आहेत. सरकार स्वतःची जमीन देऊन सौर ऊर्जेच्या संदर्भामध्ये लीजवर जमिनी देऊन या ठिकाणी सौर ऊर्जा निर्माण करतायत. मला वाटतं त्यातून तरी शेतकऱ्यांना फुकट वीज देतील अशी अपेक्षा आहे.
आजवर अनेक राज्यकर्ते आले पण कांद्याचे भाव पडलेले आहेत. अजितदादा शरद पवार यांचं नाव घेतलं.
नाही, त्याच्यात नाव त्यांनी शरद पवार साहेबांचं घेतलेलं नाहीये. माझ्या माहितीप्रमाणे साखरेचे दर का पडतात तर जागतिक बाजारपेठेमध्ये ज्या प्रकारे आयात निर्याती धोरण होतात, सरकारची पॉलिसी असते. खरं म्हटलं तर एका बाजूला शेतकऱ्यांचं हित बघायचं, दुसऱ्या बाजूला सरकारच्या माध्यमातून जी सामान्य जनता आहे त्यांना स्वस्त साखर मिळावी अशा प्रकारची भूमिका असते. या संदर्भामध्ये पवार साहेबांच्या माध्यमातून खरं हा सहकार क्षेत्र ज्या ज्या नेत्यांनी उभं केलं त्यात पवार साहेब एक आहेत. त्यांनी कुठेही नाव घेतलेलं नाही, परंतु कारखाने ज्यांच्या हातामध्ये आहेत आणि आत्ताच्या सरकारने आता चांगल्या प्रकारचे दर देण्याचा निर्णय घेतला असेल तर मला वाटतं ते सगळेजण आल्यानंतर, कारखानदार आल्यानंतर घेतलेला निर्णय आहे. पण एक सांगतो, मला असं पण कळलेलं आहे की केंद्र सरकारने आता FRP चे 3 टप्पे केलेले आहेत. मागच्या सरकारमध्ये असं नव्हतं ना. मागच्या सरकारमध्ये 1 किंवा 2 टप्प्यामध्ये FRP दिला, रेट दिला जातो, दिली जात होते शेतकऱ्यांची. आता 3 टप्प्यात द्यायचा हा नवीन कायदा अजितदादांच्या सरकारमध्ये झालेला आहे. अजितदादा याच्यावर काय बोलत नाही, मला आश्चर्य वाटतंय, कारण त्या सहकारमधला अजितदादा एक दुवा आहे असं समजतात. मग माझा प्रश्न अजितदादांना असा आहे की मग या 3 टप्प्याच्या बाबतीमधल्या एका रक्कम जी शेतकऱ्यांना दिली जाणार अशी चर्चा आहे त्याचा खुलासा करावा. आणि तुमच्या राज्यामध्ये तुम्ही त्या सहकार क्षेत्रामध्ये होता, तुम्ही त्या ठिकाणी असलेल्या कारखानदारीमध्ये होता, त्यावेळेला दर कमी, तुम्ही सत्तेत इतके वर्ष आहात ना, मग ते दर त्यांच्यामुळे कमी झाले का काय याचा त्यांनी खुलासा करावा.
पांडुरंगाच्या पूजेचा एक घोळ झालाय. आषाढीची पूजा मुख्यमंत्री करतात, कार्तिकीची उपमुख्यमंत्री करतात. आता या दोन उपमुख्यमंत्र्यांपैकी सुपिरियर कोण? आणि आता हे प्रकरण विधी व न्याय विभागाकडे गेलं, ही पूजा कोणी करावी?
अख्ख्या सरकारमध्ये लोचा गोळा आहे.
काय आहे, ही स्पर्धा एकमेकांची एवढी वाढलेली आहे की मी कसं काम करतोय असं दाखवत आहे. एकमेकांना कटशा करण्यामध्ये शेतकऱ्यांच्या इकडं असलेलं त्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे. त्यामुळे आता विधी न्यायवाले काय निर्णय घेणार मी आजच सांगतो, कळलं का? ते शेवटी सत्तेमध्ये जो बॉस आहे त्याचाच निर्णय ऐकणार.
उपमुख्यमंत्री कोण कोण करेल पूजा? तुम्हाला कोण? अजितदादा की इकडे?
नाही, आता हे मुख्यमंत्री ठरवतील, कारण अजून तिसरा मुख्यमंत्री नाही ना, तर अजून एक प्रश्न निर्माण झाला.
बरं, स्थानिक राज्य संस्थेच्या निवडणुका तुम्ही स्वबळावर लढणार अशा पद्धतीची काही चर्चा सुरू आहे असं कळतंय. काय?
नाही, आम्ही पहिल्या प्रथम तुम्हाला स्पष्ट सांगतोय की आमची बैठक झाली त्यावेळेला मी स्वतःहून पत्र दिलेले आहेत, मी स्वतःहून सर्वांशी संपर्क साधलेले आहेत. त्या त्या जिल्ह्यातल्या नेत्यांनी, जिल्हाध्यक्षांनी स्वतः बसावं आणि त्यातून निर्णय घ्यावा आणि तो निर्णय घेऊन आघाडीच्या माध्यमातून पहिली चर्चा सुरू करावी. फार विलंब न लावता चर्चा करावी. आघाडीतून त्या ठिकाणी सहकार्याची भूमिका घेऊन आम्ही एकत्र लढू. जिथे त्या त्या स्थानिक पातळीवर निर्णय घ्यायचे त्याचे त्यांना आम्ही अधिकार दिले.
ते raj thackeray आणि उद्धव ठाकरे रोज भेटतायत, त्यांचा काही परिणाम होतो या सगळ्या निर्णयावर?
नाही, असं काही नाही, असं काही नाही.
कालही भेटले ते.
त्यांचा निर्णय कधी जाहीर होतोय हे महाराष्ट्र फक्त आम्ही पण बघतोय. निर्णय जाहीर झाल्यावर पुढचं मग आपण ठरवूया.
तुम्ही सोबत आहात पण त्यांचा निर्णय एकत्रीकरणाचा झाला.
नाही, आता तर महाविकास आघाडी म्हणून आम्ही सोबत आहोत ना, त्यांचा अगोदर जाहीर होऊन द्या, मग पुढे मी चर्चा करून निर्णय घेऊ.
आता करण्याकरता घेतली ती गरज असल्यास मीच बोलतो, मला काही फरक पडत नाही.
हा,
गरज असल्यास नीट बोलतो, मला काही फरक पडत नाही.
सत्तेची मस्के अजून काय? सत्ता मिळाल्यानंतर एकदा नव्हे, यांचे मंत्री सातत्याने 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 चुकीचे वक्तृत्व करतात, फार गर्वात बोलतात आणि गर्वात बोलून त्या ठिकाणी स्वतःची सत्तेची मस्ती दाखवत आहेत. त्यांच्याकडून वेगळ्या अपेक्षा काय करणार?
ठीक आहे.
ओके, धन्यवाद. सॉरी परत एकदा.
आभारी सगळ्यांच्या.